नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय काही जागा, त्याचप्रमाणे या अगोदर आपला ITI संदर्भामध्ये ITI apprenticeship या पदाकरता MSEBमध्ये आपण ही जाहिरात निघालेली होती, ती आपण पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये Pune Municipal Corporation Medical Education Trust, Bharat Ratna Atal Bihari Vajpayee Medical College and Hospital इथं थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 23 जुलै 2025 आहे. या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, पदाचं नाव बघा, सिनियर रेसिडेंट 16 जागा आहेत, ज्युनियर रेसिडेंट 13 जागा आहेत, ट्युटर 13 जागा आहेत. तर अशा टोटल तुम्हाला 42 जागांकरता ही वॅकन्सी दिलेली आहे. त्याच्यामध्ये सिनियर रेसिडेंट 80,000 रुपये सॅलरी आहे साधारण, ज्युनियर रेसिडेंट 64,500, ट्युटर 64,500, डेमॉन्स्ट्रेटर 80,200. याच्यामध्ये वयाची मर्यादा बघा दिलेली आहे. ओपन कॅटेगरी करता ही मर्यादा आहे. बघा, सिनियर रेसिडेंट 45 वर्ष, ज्युनियर रेसिडेंट 38 वर्ष आणि 43 वर्ष अदर कॅटेगरी. ट्युटर कॅटेगरी करता बघा, ट्युटर पोस्ट करता बघा 38 आणि 43. डेमॉन्स्ट्रेटर जे आहे as per TEQ 30 June 2025. Qualification जे आहे तर as per teachers eligibility qualification त्यानुसार तुमचं पाहिजे. आणि जॉब लोकेशन जे असेल ते पुणे असेल. निवड प्रक्रिया ही इंटरव्ह्यूद्वारे होईल. इंटरव्ह्यूचं ठिकाण जे आहे ते भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे हे तुमचं इंटरव्ह्यूचं ठिकाण असेल. याच्यामध्ये इंटरव्ह्यूची डेट आणि टाइम यांनी दिलेला आहे 23 जुलै 2025 सकाळी 11 वाजता. ज्या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती आहे bhbavmcpune.edu.in किंवा अजून एक वेबसाईट आहे pmc.gov.in. याच्यावरही मूळ जाहिरात प्रकाशित झालेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास किंवा आपण जे काही जॉब आपण पाहत आहात त्या जॉब संदर्भामध्ये आपल्याला काही शंका असल्यास किंवा कोणते जॉब आपण सर्च करत आहात ते सुद्धा आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवे असणारे जॉब तात्काळ अपडेट करण्याचं काम आम्ही नक्की करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन recruitments सह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.